iyatta आठवी नागरिक शास्त्रामधील पहिला धडा संसदीय शासन पद्धतीची ओळख याचा स्वाध्याय आज आपण पाहणार आहोत. चला तर मग सुरू करूया. मधील पहिला प्रश्न आहे, दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून विधाने पुन्हा लिहा. या ठिकाणी आपल्याला काही विधानं दिलेली आहेत आणि चार पर्याय दिलेले आहेत. योग्य पर्याय गाळलेल्या जागी भरून आपल्याला विधान पुन्हा लिहायचं आहे. यातील पहिला प्रश्न आहे, संसदीय शासन पद्धती टिंबटिंब येथे विकसित झाली. दिलेले चार पर्याय आहेत इंग्लंड, फ्रान्स, अमेरिका व नेपाळ. यापैकी इंग्लंड हे उत्तर बरोबर आहे, त्यामुळे आपण इंग्लंड हे गाळलेल्या जागी भरून वाक्य लिहिलेले आहे. दुसरं वाक्य आहे, अध्यक्षीय शासन पद्धतीत टिंबटिंब हे कार्यकारी प्रमुख असतात आणि आपल्याला पर्याय दिलेले आहेत प्रधानमंत्री, लोकसभा अध्यक्ष, राष्ट्राध्यक्ष व राज्यपाल. यामध्ये राष्ट्राध्यक्ष हे उत्तर बरोबर आहे, ते आपण गाळलेल्या जागी इथे भरलेलं आहे. दुसरं आहे, खालील तक्त्यातील माहिती पूर्ण करा. या ठिकाणी आपल्याला मंडळाचे नाव आणि त्यांची कार्य असा तक्ता दिलेला आहे. पहिलं मंडळ आहे कायदे मंडळ, याचं कार्य आहे कायद्याची निर्मिती करणे. दुसरं मंडळ आहे कार्यकारी मंडळ, यांचं कार्य आहे कायद्यांची प्रत्यक्ष अंमलबजावणी करणे आणि दुसरं राज्यकारभाराविषयीची धोरणे ठरवणे. यानंतर तिसरं मंडळ आपल्याला दिलेलं आहे न्यायमंडळ आणि याचं कार्य असतं न्यायदान करणे. अशा प्रकारे दिलेल्या मंडळांची कार्य भरून आपण हा तक्ता पूर्ण केलेला आहे. यानंतर तिसरा प्रश्न आहे, पुढील विधाने सकारण स्पष्ट करा. इथे काही विधाने दिलेली आहेत, कारणासह ते आपल्याला स्पष्ट करायचे आहेत. यातील पहिलं विधान आहे, भारताने संसदीय शासन पद्धतीचा स्वीकार केला. आता आपल्या भारतामध्ये संसदीय शासन पद्धती आहे, ती आपण का स्वीकारली याचं कारण आपल्याला स्पष्ट करायचं आहे. यातील मुद्दा एक आहे, भारतात संसदीय संस्थांची निर्मिती ही ब्रिटिश राजवटीच्या काळातच झाली होती. दोन, त्या काळात ब्रिटिशांनीच भारतात संसदीय संस्थांची निर्मिती केली होती, तेव्हापासून त्यांनी संसदीय शासन पद्धतीने राज्यकारभार चालवण्यास सुरुवात केली होती. यानंतर तीन, त्यानंतरच्या काळात आपण ही पद्धती आत्मसात करावी की नाही या विषयावर संविधान सभेतही बऱ्याच मोठ्या प्रमाणात चर्चा सुरू झाली. आणि चौथा मुद्दा, संपूर्ण चर्चेनंतर संविधानकर्त्यांनी संसदीय शासन पद्धतीत भारताला अनुकूल असे काही बदल करून घेतले आणि त्यानंतर या पद्धतीचा आपण स्वीकार केला.
आहे, संसदीय शासन पद्धतीत चर्चा व विचार विनिमय महत्त्वाचे असते. हे विधान आपल्याला स्पष्ट करून लिहायचं आहे. तर पाहूया या संदर्भातले महत्त्वाचे मुद्दे. एक, संसदेमध्ये कोणतीही गोष्ट नागरिकांवर लादली जात नाही. सार्वजनिक हितांच्या प्रश्नांवर संसदेत सर्व बाजूंनी चर्चा केली जाते. दोन, या चर्चेत फक्त सत्ता पक्षच नव्हे तर विरोधी पक्षाचे सभासदही सहभाग घेतात. त्यामुळे शासन नागरिकांवर कोणतीही गोष्ट लादू शकत नाही. योग्य ठिकाणी शासनाला मदत करणे, कायदे आणि धोरण तयार करताना त्यातील त्रुटींचा विचार करणे, प्रश्नांच्या सर्व बाजूंनी विचार करून त्याची मांडणी करण्याचे काम विरोधी पक्ष करीत असतो. त्यामुळे संसदेला निर्दोष कायदे तयार करणे सहज शक्य होते. म्हणून संसदीय शासन पद्धतीत चर्चा व विचार विनिमय महत्त्वाचे असते. अशा पद्धतीने संसदीय शासन पद्धतीत चर्चा व विचार विनिमय महत्त्वाचे असते या विधानाचे स्पष्टीकरण आपण या ठिकाणी दिलेले आहे. चौथा आहे, खालील प्रश्नांची पंचवीस ते तीस शब्दात उत्तरे लिहा. यातील पहिला प्रश्न आहे, जबाबदार शासन पद्धती म्हणजे काय? पहिला मुद्दा उत्तरातील पाहूया. प्रधानमंत्री व त्यांनी निवडलेले मंत्रिमंडळ संसदीय शासन पद्धतीतील कार्यकारी मंडळ आहे. दुसरा मुद्दा, कार्यकारी मंडळ म्हणून कायद्याची अंमलबजावणी करणे आणि कायदे मंडळाशी संबंधित जबाबदारी सुद्धा त्यांनाच पार पाडावी लागते. आहे, प्रधानमंत्री व त्यांचे मंत्रिमंडळ सर्व कृती आणि धोरणांसाठी कायदे मंडळाला जबाबदार असतात. आणि चौथा मुद्दा आहे, कायदे मंडळाला सोबत घेऊनच त्यांना संपूर्ण कारभार सांभाळावा लागतो. म्हणून संसदीय शासन पद्धतीला जबाबदार शासन पद्धती असे म्हटले जाते. पुढे दुसरा प्रश्न आहे, अध्यक्षीय शासन पद्धतीची वैशिष्ट्ये स्पष्ट करा. यातील मुद्दा एक, अध्यक्ष शासन पद्धतीत कायदे मंडळ व कार्यकारी मंडळ थेटपणे परस्परांवर अवलंबून नसतात. या शासन पद्धतीत कार्यकारी प्रमुख असलेला राष्ट्राध्यक्ष जनतेकडून थेट निवडला जातो. तसेच या शासन पद्धतीत कायदे मंडळ व कार्यकारी मंडळ परस्परांवर नियंत्रण ठेवते. आणि शेवटचा मुद्दा आहे, परस्परावरील नियंत्रणामुळे जबाबदार पद्धतीने राज्यकारभार होऊ शकतो. अशा पद्धतीने अध्यक्षीय शासन पद्धतीची वैशिष्ट्ये आपण इथे स्पष्ट केलेली आहेत.
पाचवा प्रश्न आहे, विरोधी पक्षांची भूमिका महत्त्वपूर्ण का असते याबाबत तुमचे मत लिहा. विरोधी पक्षांची भूमिका महत्त्वपूर्ण का असते याविषयी आपल्याला मत व्यक्त करायचं आहे. पाहूया, पहिला मुद्दा येईल, संसदीय शासन पद्धतीमध्ये विरोधी पक्षाला महत्त्वाचे स्थान असते. शासन जेव्हा राज्यकारभार चालवित असते तेव्हा अनेक सार्वजनिक हितांच्या प्रश्नांवर त्यांना निर्णय घ्यावे लागतात. दोन, हे निर्णय घेत असताना शासनाने त्यांच्या हातातील अधिकारांचा दुरुपयोग करू नये, कोणत्याही अवाजवी नियम नागरिकांवर लादू नये, या सर्व बाबींवर लक्ष देण्यासाठी सत्ता पक्षाशिवाय बाहेरचे कोणीतरी हवे असते. कायदे करताना सार्वजनिक हिताचे कोणतेही निर्णय घेताना ते नागरिकांच्या खरंच हिताचे आहेत की नाही हे पुन्हा तपासून पाहण्याकरिता विरोधी पक्षाची भूमिका महत्त्वाची असते. तसेच योग्य ठिकाणी शासनाला सहकार्य करणे, धोरणातल्या किंवा कायद्यातील त्रुटी दाखवून देणे, प्रश्नांची अभ्यासपूर्ण मांडणी करणे इत्यादी बाबी विरोधी विरोधी पक्ष करू शकते. आणि पाचवा मुद्दा आहे, विरोधी पक्षामुळे कोणतेही निर्णय घेताना दोन्ही बाजूंचा सर्वतोपरी विचार केला जातो. अशा पद्धतीने लोकशाही शासन पद्धतीमध्ये, संसदीय शासन पद्धतीमध्ये विरोधी पक्षांची भूमिका खूप महत्त्वपूर्ण असते. या बाबतीत आपण महत्त्वाचे मुद्दे या उत्तरामध्ये मांडलेले आहेत. या ठिकाणी आपला स्वाध्याय पूर्ण होत आहे. पाठावर आधारित अशाच आणखी प्रश्नांचा योग्य सराव करा. धन्यवाद.